इलेक्शन म्हणजे हा एका लोकशाहीचा उत्सव असतो तो शांततेच्या मार्गाने पारदर्शकपणे व्हावा असा सगळ्यांचाच प्रयत्न असतो मी इलेक्शन कमिशन पोलीस यंत्रणा या सगळ्यांचे आभार मानते की त्यांनी खूप तयारी ह्याची केलेली आहे आणि दिवसभरात ते शांततेच्या मार्गाने व्हावं एवढीच विनंती करते आणि प्रत्येक मतदाराला विनंती करते त्यांनी जरूर मतदान करावं ते आता तेवीस तारखेला कळेल एक पाच प्रश्न मला काल भारतीय जनता पक्षाने केले पाच पहिला उत्तर देते पहिला प्रश्न त्याचा आरोप आहे नाही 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 माझा एक तर ती ऑडिओ क्लिप मध्ये माझा आवाज नाही कोणी चेक करावं दुसरा माझा या कुठल्याही संबंधात नाही आणि काय त्यांचं नाव त्रिवेदी ना त्रिवेदींनी अशी मला सांगितलं की सुप्रिया सोलेंनी बाहेर येऊन जावं मी हो काल रात्रीच बाहेर आले आणि आज तुमच्या माध्यमातून अतिशय विनम्रपणे मी त्रिवेदी ना विनंती करते तिथे म्हणेल ती जागा ते म्हणेल ते चॅनल ते म्हणतील तो कॅमेरा ते म्हणतील ते शहर तिथे मी येऊन मन मोकळेपणे स्वतः किंवा त्यांच्या पक्षाच्या कुठल्याही व्यक्तीशी माझी जबाब द्यायला माझी ता तयारी आहे रवींद्रनाथ पाटील त्यांनी एक मिनिट रवींद्र पाटील कोण आहेत हा रवींद्र पाटील एक आयपीएस ऑफिसर आहे आणि तुमच्याच सगळ्यांच्या चॅनल वर असं सांगण्यात आलं की दोन वर्ष ते जेलमध्ये राहून आले बरोबर दोन वर्ष ते जेल मध्ये राहून आलेले त्यांनी काही माझ्यावर आरोप केलेले आहेत एक खोटी ऑडिओ क्लिप माझ्या आवाजातली त्याच्यात आहे त्याची मी सायबर क्राईमला कालच कंप्लेंट मिळली आहे तुम्हाला ती कंप्लेंटची कॉपी मिळाली आहे का हा तर काल संध्याकाळी माझ्याकडे जेव्हा ती क्लिप मीडियाच्या माध्यमातून आली मी त्याचं एक कंप्लेंट ही चॅनल सायबर क्राईम ला केलेली आहे पहिला मुद्दा त्याची तुम्हाला कोणाला कॉपी हवी असेल तर मी ट्विट केलेली आहे पहिला मुद्दा दुसरा मुद्दा की मी ते झाल्या झाल्या अमितेश कुमार हे जे पुण्याचे कमिशनर ऑफ पोलीस आहेत त्यांना मी फोन केला दोन वेळा फोन केला दोन्ही वेळा आमचं बोलणं झालं मी त्यांना काय प्रॉब्लेम हे सांगितलेलं आहे मी त्यांना एवढीच विनंती केली की बाबा माझा आवाज कोणीतरी काढून हे करतोय मला न्याय मिळावा त्यामध्ये त्यांनी मला शब्द दिलेला आहे की ताई ते सगळं माझ्याकडे पाठवा जरूर त्याच्यातून जे खरं असेल ते बाहेर येईल ये ये एक मिनिट अर्थातच या जनरेटर माझा संबंधच नाहीये काही आम्ही तुमच्या माहितीसाठी सांगतो क्रिप्टो आणि बिटकॉन आणि या सगळ्या गोष्टी पार्लमेंट मध्ये सगळ्यात जास्त विरोधात कोण बोललं असेल तर ते मी बोलले